संत श्री बाळूमामा मंदिरात सकाळपासून भक्तांची अलोट गर्दी. सोमवती अमावस्या असल्याने लोणावळा पांगोळी येथे असलेल्या संत श्री बाळूमामा देवाच्या मंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या संत श्री बाळूमामा देवाचे मंदिर लोणावळा पांगोळी धनगर वस्तीत आहे. या मंदिरात सोमवती अमावस्या असल्याने दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती. मुंबई पुणे जिल्ह्याच्या मध्यवर्ती हे मंदिर असल्याने अनेक ठिकाणाहून भक्त या ठिकाणी येत असतात. या सगळ्या भक्तांच्या भंडाऱ्याची व्यवस्था श्री संत बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या वतीने केली होती. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.